या उन्हामुळे लय खेळतोय, काय ऊन लागते सकाळच्या पारी पण. त्यात आपल्याला लाईट टिकत नाही, लाईटीने सगळ्यात जास्त गोळ केला. इकडं भुईमुग भिजवायचा आहे, इकडं मक्का. कमी काम आपल्या गुरांना आता आहे खायला. काही पाणी जन्माचं आहे आपल्याला, पण लाईटच नाही, त्यामुळे सुकलंय. आता तोरा पण टाकायला लागली मका. का आज पाणी सोडले त्यात. ऊन तरी काय लागतंय. नमस्कार, शुभ सकाळ. कसं चाललंय मग आपल्या बघा शेडातले काम? आता चल काम लय पडल्यात आता आपल्याला. चला पवन शीट कडून येऊ, पवन शीट. पवन कसा आहे आपला पवन?
हा, पवन पवन शेट. आता गोंजरायला लागतं त्यांना. आणि इकडं आपले साधे मॅडम, साधे खाण्यात बिजी. आजारी पडलेली, आजारी पडलेलं आता झालंय बरं. का रे मग पाहुणे, पाहुण्याला आता आपण मकाची कणसं घालतो. फक्त मकाची कणसं सकाळची संध्याकाळची, यार नीट बस की. सकाळची संध्याकाळची मकाची कणसं पवन शेटसाठी. आणि आपली काट्याची बाबळ अशी. आम्ही ज्यावेळेस रानात राहायला आलो त्यावेळेस ह्याच्यापेक्षा थोडी मोठी होती ह्या बाबळीपेक्षा. आता बघा केवढी झाली आहे, आता लई मोठी झाली बाबळ. आणि ह्या बाबळी खाली ही पवन काढायचा तर दमादमाने फेरा पवनचा. लय पण नको गाय करायला, हाय का नाही? लय गाय केल्या मग लय गायत का मग. ताव येऊन दे चांगला पळाय त्याला, पण बराबर काढू त्याला. कुठेच कुठल्या क्षेत्रात गाय करायची नाही. अगे जर कॅमेऱ्यात बघ कधीतरी, लका पोराचा कॅमेरा आहे तुझ्या पवनचा. व्हिडिओ तर व्हायरल होतात लय. कधीतरी बघ इकडे कॅमेरा. काही पवनची मदर ताप देणारी लई. ए सुटलंस का काय? काय सुटलं. इकडे चल. अरे इकडे ये. लाका लय तू येड्यागत करायला लागला मग.